पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात प्रचंड तणावाचं वातावरण आहे. या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली. हल्ल्यानंतर भारतानं इतिहासात पहिल्यांदा सिंधू जल करार स्थगित केलाय. यामुळे आता पाकिस्तानात जाणारं सिंधू नदीचं पाणी अडवलं जाईल, ज्याचा पाकिस्तानला सगळ्यात मोठा फटका बसणार असल्याचं बोललं जात होतं. तर दुसरीकडे या निर्णयाचा परिणाम दिसण्यासाठी वर्षानुवर्ष लागतील असेही सवाल उपस्थित करण्यात येत आहेत. मात्र त्याचा परिणाम आत्ताच दिसू लागलाय. शनिवारी पाकव्याप्त काश्मीरच्या मुझफ्फराबादमध्ये झेलम नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ झाल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालं. मुझफ्फराबाद आणि आसपासच्या भागात पुरामुळे आणीबाणी घोषित करण्यात आली आहे. भारतानं प्रथम चिनाब नदीवरील बागलिहार प्रकल्पातून पाणी पुरवठा थांबवण्याचा निर्णय घेतला आणि यानंतर सव्वीस एप्रिल रोजी झेलम नदीचं पाणी सोडलं. त्यामुळे भारत जरी पाकिस्तानला जाणारं सर्व पाणी थांबवू शकत नसला तरी त्याचा प्रवाह निश्चितच नियंत्रित करू शकतो. यासाठी भारत सरकारनं नेमकी काय योजना आखली आहे, या योजनेची अंमलबजावणी नेमकी कशी केली जाणार आहे, सिंधू पाणी कराराबाबतचा हा नवा रोडमॅप नेमका आहे तरी काय, या सगळ्याविषयी माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर तेवीस एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यामध्ये पाकिस्तान विरोधात पाच महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यापैकी सर्वात मोठा निर्णय म्हणजे सिंधू जल कराराला स्थगिती देणं. खरं तर हा भारताचा आजवरचा पाकिस्तान संबंधातील सर्वात कठोर निर्णय असल्याचं म्हटलं जात आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून भारत आणि पाकिस्तान यांच्यात चार युद्ध झाली. ही युद्ध होऊनही भारतानं सिंधू पाणी वाटप करार हा कायम ठेवला होता. यावेळी मात्र भारतानं तो तत्काळ स्थगित केलाय. भारताच्या जलशक्ती सचिव देवश्री मुखर्जी यांनी पाकिस्तानी जलसंसाधन मंत्रालयाचे सचिव सय्यद अली मुर्तजा यांना पत्र लिहून म्हटलंय की हा करार चांगल्या अटींवर झाला होता, तो चांगल्या संबंधांशिवाय टिकवता येणार नाही. पाकिस्तानकडून भारताच्या जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात सीमेपलीकडून होणारा दहशतवाद सुरूच आहे. पाकिस्तानच्या या कृतींमुळे सुरक्षा अनिश्चितता निर्माण झाली आहे. कराराच्या अटींचं उल्लंघन करण्याव्यतिरिक्त पाकिस्ताननं कराराअंतर्गत संवाद साधण्याच्या भारताच्या विनंतीला प्रतिसाद देण्यास नकार दिलाय आणि त्यामुळे या कराराचे उल्लंघन करतायत. अशा परिस्थितीमध्ये भारत सरकारनं एकोणीसशे साठचा सिंधू पाणी करार तात्काळ स्थगित करण्याचा निर्णय घेतल्याचं या पत्रात म्हटलंय. परराष्ट्र व्यवहार तज्ज्ञ ब्रह्मा चेल्लानी यांच्या मते पाकिस्तानला या कराराचा अधिक फायदा झालाय, पण तरीही पाण्याच्या बदल्यात शांतता मिळेल असा विचार करून भारताने एकोणीसशे साठ मध्ये या करारास सहमती दर्शवली होती. मात्र हा करार अंमलात आल्यानंतर अवघ्या पाच वर्षातच म्हणजे एकोणीसशे पासष्ट मध्ये पाकिस्ताननं जम्मू काश्मीरवर हल्ला केला आणि हे हल्ले सातत्याने सुरूच राहिले.
पाकिस्तानच्या दहशतवादी कारवाया, कुरापती ह्या सुरूच होत्या, जे आज तागायत कायम आहे. खरं तर सिंधू नदी ही भारताच्या पूर्वेकडील तिबेटमधून उगम पावते. प्रथम लेह आणि नंतर जम्मू काश्मीरमधून वाहत जाते आणि पाकिस्तानच्या गिलगिट बाल्टिस्तानमध्ये प्रवेश करते. खोऱ्यातील उर्वरित पाच नद्याही हिमाचल प्रदेशानंतर जम्मू काश्मीरमधून पाकिस्तानात प्रवेश करतात आणि सिंधू नदीला मिळतात. त्यांच्या संपूर्ण मार्गात जोपर्यंत या नद्या भारतात आहेत तोपर्यंत त्या उच्च पातळीवर राहतात आणि पाकिस्तानात प्रवेश करताच त्यांचा प्रवाह हा खालावतो. पाकिस्तानच्या नव्वद टक्के शेती आणि वीज निर्मिती करणाऱ्या जलप्रकल्पांपैकी सुमारे एक तृतीयांश प्रकल्प हे सिंधू नदी प्रणालीवर अवलंबून आहेत, जे भारताच्या नियंत्रणाखाली आहे. अशा परिस्थितीमध्ये पश्चिमेकडील नद्यांच्या पाण्याचा प्रवाह हा भारतासाठी एक शस्त्र म्हणून काम करतोय. या भौगोलिक परिस्थितीमुळे पाकिस्तान पुरता अडकलाय. भारताचा हा वॉटर स्ट्राईक पाकिस्तानचं जगणं मुश्किल करू शकतो हे उशिरानं का होईना कळू लागल्यानं पाणी थांबवलं तर रक्तपात होईल, सिंधूतून आमचं पाणी वाहणार नाही तर भारताचं रक्त, अशी गरळ ओकण्यास सुरुवात केली आहे. यासोबतच चीनला भारताचं पाणी अडवण्याचं आवाहनही पाकिस्तानकडून केलं जात आहे. सिंधू पाणी करार स्थगित करण्याचं महत्त्व अधोरेखित करताना केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी असं म्हटलंय की सिंधू नदीतील एकही थेंब पाणी पाकिस्तानात जाऊ नये याची भारत खात्री घेणार आहे. गृहमंत्री अमित शाह यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीनंतर केंद्रीय जलमंत्री सी आर पाटील यांनी सांगितलंय की सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानात जाऊ नये यासाठी एक रोडमॅप तयार करण्यात आलाय. सरकार एकूण तीन टप्प्यांवर काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. अद्याप याबाबत कोणतंही अधिक तपशील उघड केलेला नाही. मात्र तज्ज्ञांच्या मते या रोडमॅपमधील पहिल्या टप्प्यात नवीन सिंधू पाणी करारासाठी पाकिस्तानवर राजनैतिक दबाव आणण्यासाठी प्रयत्न केले जातील, कारण सिंधू पाणी करार हा भारतासाठी कधीही फायदेशीर करार नव्हता. हा करार एकोणीसशे साठ मध्ये जागतिक बँकेच्या मध्यस्थीने झाला होता. तेव्हा भारताला पाकिस्तानकडून होणारे हल्ले थांबवावेत आणि शांतता प्रस्थापित व्हावी अशा अपेक्षा होत्या. मात्र प्रत्यक्षात तसे कधीही घडले नाही. कराराच्या नियमांनुसार पाकिस्तानच्या संमतीशिवाय भारत पाण्याच्या वापरात कोणताही बदल करू शकत नाही. दोन हजार चोवीस मध्ये भारतानं पाकिस्तानला करारात बदल करण्याची मागणी करणारी एक नोटीस पाठवली होती, ज्याकडे पाकिस्ताननं दुर्लक्ष केलं होतं. भारत गेल्या अनेक वर्षांपासून नवीन सिंधू कराराची मागणी करतोय. यामुळे भारत हवामान बदल, पाण्याचे प्रमाण यांसारख्या मुद्द्यांवर आपले हितसंबंध अधोरेखित करू शकेल. या करारानुसार भारत फक्त पूर्वेकडील नद्यांचं पाणी वापरू शकतो. या नद्यांच्या तीन पॉईंट तीन कोटी एकर फूट पाण्यापैकी सुमारे चौऱ्याण्णव टक्के पाणी हा भारत वापरतो. यासाठी भारतानं पूर्वेकडील नद्यांवर भाक्रा नांगल धरण, सतलजवरील पोंग धरण, रावी आणि हरिके बॅरेजवरील रणजित सागर धरण, इंदिरा कालवा असे अनेक प्रकल्प उभारले आहेत. उर्वरित अंदाजे सहा टक्के पाणी हे वापरल्याशिवाय पाकिस्तानला जाते.
उर्वरित पाण्याचा वापर करण्यासाठी भारत रावी नदीवर शहापूर कांडी प्रकल्प, सतलज बियास कालवाजोड प्रकल्प आणि रावीच्या उपनदीवर उज धरण बांधतोय. पाकिस्तान यावर सतत आक्षेप घेतोय. दोन हजार एकोणीस मध्ये उरी येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं म्हटलं होतं की ते या नद्यांचा प्रवाह वळवणार आहेत आणि येथील शंभर टक्के पाणी वापरण्यासाठी घेणार आहेत. मंत्री पाटील यांच्या मते हा एक दीर्घकालीन प्रकल्प आहे जो वर्षानुवर्ष चालेल. सर्वप्रथम नद्यांमधून गाळ काढण्याचं काम केलं जाईल. यामुळे पाणी थांबवणं आणि त्याची दिशा बदलणं हे अधिक सोपं होणार आहे. नद्यांवर बांधलेली धरणं आणि इतर पायाभूत सुविधा प्रकल्पांचा विस्तार केला जाईल. तयार होत असलेले जलविद्युत प्रकल्प हे जलद गतीने पूर्ण केले जातील. पाणी साठवण्यासाठी जलाशय तयार करून नद्यांची दिशा बदलण्याचं काम हे सुरू केलं जाणार आहे. सिंधू पाणी करार हा कायमस्वरूपी करार आहे. कोणताही एकटा देश स्वतःहून हा करार रद्द करू शकत नाही. फक्त दोन्ही देश मिळून त्यात कोणताही बदल करू शकतात. याशिवाय जागतिक बँकेचाही हमीदार म्हणून समावेश आहे. कोणताही वाद झाल्यास पाकिस्तान जागतिक बँकेव्यतिरिक्त आंतरराष्ट्रीय न्यायालयात प्रकरण नेऊ शकतो. तथापि धोरण विश्लेषक ब्रह्मा चेलानी म्हणतात की व्हिएन्ना कन्व्हेन्शनच्या करार कायद्याच्या कलम बासष्ट अंतर्गत पाकिस्तान त्यांच्या विरोधात दहशतवादी गटांचा वापर करतोय. या कारणास्तव भारत या करारातून माघार घेऊ शकतो. आंतरराष्ट्रीय न्यायालयाने असंही म्हटलंय की जर विद्यमान परिस्थितीमध्ये काही बदल झाला तर कोणताही करार रद्द केला जाऊ शकतो. मात्र तीन टप्प्यांमध्ये विभागलेला हा रोडमॅप प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं दिसतंय. त्यामुळे भविष्यात याचे सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील अशी अपेक्षा आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.